अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला सगळ्यांनी गुरुचरित्र पारायण खूप छान पद्धतीने केलं आणि आपली केलेली सेवा आहे ती महाराजांपर्यंत पोहोचली. काल सगळ्यांनी उद्यापन केलं असेल. तर आज गुरुचरित्र पारायण सांगता असेल, काल सांगता झाली, उद्यापन झालं. गुरुचरित्र पारायण ज्यांनी घरी पारायण केलं असेल त्यांनी जर ते तांदूळ असेल, तांब्यातलं पाणी असेल, नारळ असेल, त्याचं काय करायचं, पूजा कधी उचलायची, आणि जे जे सेवेकरी असेल, जे केंद्रामध्ये बसले असेल, मठामध्ये बसले असेल, त्यांनी गुरुचरित्राची पोथी घरी आणल्यानंतर कुठे ठेवायची त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे काय येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन आस्था पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे सगळ्यांनी गुरुचरित्र पारायण करून घेतलं, महाराजांनी केलं आपल्याकडून. आता ज्यांनी घरी गुरुचरित्र पारायण केलं त्यांनी जे तांदूळ ठेवले असेल, तांदूळ असेल, गहू असेल, <laughs> तांब्यामधलं पाणी असेल, तांब्यामधलं पाणी सगळ्या घरामध्ये सगळ्यांकडे शिंपडून घ्यायचं. सगळ्या घरी सगळीकडे शिंपडा, आंघोळीच्या पाण्यात घ्या. परत तांदूळ असेल ते तांदूळ स्वच्छ करा, ते तांदूळ खाण्यामध्ये घेऊ शकता तुम्ही. नारळ असेल, नारळ चांगला असेल तर फोडून प्रसाद खाऊ शकता, नाही तर घरामध्ये तुम्ही बांधू शकता. घरामध्ये जरी बांधलं तरी चालेल. पूजा आज उचलायची आहे, फोटो जागच्या जागी फोटो ठेवून द्यायचा. आता जे केंद्रामध्ये गुरुचरित्र पारायणा बसले, गुरुचरित्राची पोथी त्यांनी घरी आणा. घरी आणल्यानंतर गुरुचरित्राच्या पोथीला नैवेद्य दाखवा. खूप जण काय करतात मग नैवेद्य दाखवत नाही, तसं करू नका. घरी गुरुचरित्राची पोथी तुम्ही घरी आणल्यानंतर घरी आणल्यानंतर किंवा ज्यांनी घरी गुरुचरित्र पारायण केलं असेल किंवा जे कुठे बाहेर गुरुचरित्र पारायण केलं असेल, आपल्या घरी गुरुचरित्राची पोथी घरी आणल्यानंतर गुरुचरित्राच्या पोथीची पंचोपचार पूजा करायची. गंध, अक्षदा, फुल गुरुचरित्राच्या पोथीला व्हायचं. नंतर पोथीला नैवेद्य दाखवायचा. वरण भात भाजी पोळी पोथीला नैवेद्य दाखवा किंवा साखरेचा नैवेद्य दाखवा, कोणताही नैवेद्य दाखवा. किंवा तुम्ही गुरुचरित्राची पोथी कोणाला वाचायला दिली असेल त्यांनी वाचन झाल्यानंतर ती पोथी वापस घ्या. घरी आल्यानंतर त्या पोथीची पंचोपचार पूजा करा, साखरेचा नैवेद्य दाखवा किंवा अन्नाचा नैवेद्य दाखवा किंवा फळाचा नैवेद्य दाखवा. ते केल्यानंतर पोथी चांगल्या ठिकाणी ठेवायची. खूप जण काय करतात मग पोथी कुठेही ठेवून देतात, देवघराच्या वरती पोथी ठेवतात. असं करू नका. देवघराच्या वरती ठेवता किंवा झोपण्याची बेडरूम असेल त्या साईडला ठेवता, कुठे कोणी कुठेही ठेवता पोथी. कोणी कोणी असं रिकामी जागा दिसली की ठेवून द्यायची पोथी, तसं नाही ते. गुरुचरित्र हा परम पावन ग्रंथ येतो, पाचवा वेद आहे. नुसतं गुरुचरित्र वाचायचं वाचायचं तसं वाचून नाही, ती पोथी पण चांगल्या ठिकाणी ठेवली गेली पाहिजे.
नवनाथ महाराजांची पोथी असेल, खूप ठिकाणी खूप ठिकाणी मी बघतो नवनाथ महाराजांची पोथी असेल, भागवतांची पोथी असेल, संक्षिप्त गुरुचरित्र असेल, स्वामी चरित्र असेल, हे एका ठिकाणी स्टँडवर ठेवायचं. म्हणजे चार दिवसाच्या प्रॉब्लेम मध्ये आपला हात किंवा सावली तिथं नाही गेली पाहिजे, लागा लागणे झाले पाहिजे. म्हणून गुरुचरित्राची पोथी चांगल्या ठिकाणी कॅरी बॅग मध्ये पॅक करून ठेवायची, म्हणजे पुढच्या वेळेस आपल्याला काम येईल. नाहीतर पोथी घेतली आणि ठेवून दिली, पुढच्या वेळेस भिजली असेल, काही झाला असेल, उंदराने कतरले असेल, अशा गोष्टी पण होतात बरं का खूप ठिकाणी. आता एक सेवेकरी ते होती, त्यांना गुरुचरित्र करायचं होतं, त्यांना वाटलं पोथी चांगली आहे आपली, गुरुचरित्र पारायणला त्यांनी सगळी तयारी केली आणि सगळ्यात शेवटी सगळ्यात शेवटी बसायच्या वेळेस त्यांनी गुरुचरित्राची पोथी काढली, तर पोथीमधले अर्ध माने खराब झालेले होते, उंदराने कतरले होते. मग ऐन ऐन वेळेस त्यांना पोथी कुठेच अवेलेबल झाली नाही. म्हणून आपली जी पोथी आहे गुरुचरित्राची ती चांगल्या कॅरी बॅग मध्ये व्यवस्थित पॅक करून ठेवावी. गुरुचरित्राची पोथीला हात लागला नाही पाहिजे, जेव्हा वाचायची आहे तेव्हाच काढायची, बाकी काढायची नाही. आता खूप जण म्हणतात की दादा आमच्या घरामध्ये मग नॉन व्हेज होतं, आमच्या घरात दारू असेल, हे भरपूर ठिकाणी होत असतं, भरपूर जण पिऊन येतात असं म्हणतात खूप जण त्यांच्या प्रत्येकाच्या घरामध्ये. मग घरामध्ये नॉन व्हेज होत असेल, दारू काही होत असेल, तर मग घरात पोथी कुठे ठेवायची? आपली पोथी ही अशा ठिकाणी ठेवा त्या ठिकाणी कसल्याही प्रकारची त्या पोथीला त्रास होणार नाही. पोटमाळा असेल चांगल्या ठिकाणी ठेवा, जिथं आपला हात पोहोचणार नाही, जिथं कोणी जास्त जायची गरज पडणार नाही, किंवा एक बॉक्स करा, बॉक्सच्या ठिकाणी व्यवस्थित ठेवा. पिसामध्ये पोथी ठेवायची, साधी आणि सोपी पोथी ठेवायची. आणि ज्यांच्या घरामध्ये नॉन व्हेज असेल, हे असेल, काही ठिकाणी असेल तर चांगल्या ठिकाणी तुम्ही पोथी ठेवा. पोथीला जास्त हात लागले नाही पाहिजे या पद्धतीने ठेवा. असं नका ठेवू पोथी की कोणी पोथीला हात लावू शकता असं करू नका. आणि गुरुचरित्राची पोथी जेव्हा तुम्ही मठामध्ये कुठेही जात असेल, हातामध्ये पोथी घेऊन चालले आणि पायामध्ये चप्पल, असं करू नका. खूप जण करतात, मी खूप जण बघितलं. परत मठामधून कुठून पण पोथी घरी आणताना पण चप्पल विप्पल पायामध्ये घालू नका आणू, ती पाचवा वेद येतो. आपण जेव्हा गुरुचरित्र वाचतो तेव्हा सगळे नियम पाळतो आणि गुरुचरित्राची पोथी आणायच्या वेळेस चप्पल बूट घालून सगळे तसंच चालतात, तसं करू नका, नाही तर वाचू नका. आणि ज्यांच्याकडे आता गुरुचरित्राची पोथी नाहीये त्यांनी विकत घ्यावी, विकत घ्या आपली पोथी, आपली स्वतःची पोथी विकत घ्या. आणि असं नाहीये की फक्त गुरुचरित्र पारायण दत्त जयंतीलाच पारायण करायचं का, स्वामी पुण्यतिथीला पारायण करायचं का, असं काहीच नाहीये. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. तुम्ही वर्षभरात कधीही गुरुचरित्र वाचू शकता, प्रत्येक महिन्यात गुरुचरित्र वाचू शकता, रोज एक अध्याय गुरुचरित्राचा वाचू शकता, रोज एक अध्याय गुरुचरित्राचा वाचू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही.
तुम्ही जेवढं रोजची सेवे कराल, खूप जण म्हणतात आता मग गुरुचरित्र वाचताना आम्हाला आळस येतो, झोप येते, हे या गोष्टी ना तुम्ही जर रोज वाचल्या, रोज वाचन केलं तर तुम्हाला कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. वर्षातून तुम्ही महिन्यातून एक तरी पारायण घरी करायला पाहिजे. एक तरी पारायण महिन्यातून एकदा करायला पाहिजे. मग असे बारा महिन्यातले बारा पारायण आपले होऊन जातील सहज. सात दिवसाचं घरी पारायण करायचं, तीन दिवसाचं पारायण करायचं नाही. तीन दिवसाचं पारायण हे फक्त गाणगापूर दत्तक्षेत्री या ठिकाणी गाणगापूर संगमावर पारायण करायचं, कधीही लक्षात ठेवा. या पद्धतीने आपले जे तांदूळ असेल, पूजा मांडणीमध्ये जे तांदूळ ठेवले असेल ते तांदूळ खाण्यामध्ये घ्या, पाणी सगळ्यांच्या आंघोळीमध्ये घ्या, घरामध्ये सगळीकडे पाणी शिंपडा. परत बाकी ज्या गोष्टी ठेवल्या असेल, सुपारी असेल तर ती सुपारी आपण आपल्या देवघरात तिथं ठेवू शकता. पोथी चांगल्या ठिकाणी, पोथी चांगल्या ठिकाणी ठेवायची आणि पोथीचं दर्शन जरी घेतलं तरी पण आपले मन प्रसन्न असतं. आणि दर गुरुवारी अजून एक गोष्ट, दर गुरुवारी जर तुम्हाला जमलं दर गुरुवारी तुम्ही अवतरणिका वाचू शकता किंवा रोज पण तुम्ही गुरुचरित्राची अवतरणिका वाचू शकता. गुरुचरित्राची अवतरणिका म्हणजे बावन्न अध्याय किंवा त्रेपन्न अध्यायामध्ये असं वर्णन आहे की जो कोणी अवतरणिका वाचेल, अवतरणिका वाचल्याने काय होईल, आपण वाचलेला जो अध्याय असतो तो अध्याय आपल्याला लक्षात येतो. म्हणून नुसतं कोणी जर नुसतं अवतरणिका जरी रोज वाचली तर गुरुचरित्राचं वाचल्याचं फळ त्या व्यक्तीला प्राप्त होत असतं. म्हणून अवतरणिका पण रोज वाचायची, मन मन लावून वाचून वाचायची, मनामध्ये किंतु परंतु आणायचं नाही. पोथी चांगल्या ठिकाणी ठेवा. आणि असंच जे गुरुचरित्र पारायण तुम्ही जे केलं सर्वांनी, कोणी कोणी गुरुचरित्र पारायण केलं असेल तर अवश्य कमेंट करून सांगा. मी सर्वांनी गुरुचरित्र केलं असेल असंच पुढच्या वेळेस सगळ्यांनी अवश्य करावं. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.